नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. Bhaurao Anandrao Parit यांची कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधीपदी नियुक्ती. डी एस राठोड फाउंडेशन व मार्शल इंडिया अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत संस्थेच्या कोल्हापूर जिल्हा अधिकृत प्रतिनिधीपदी भाऊराव परीट यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या अधिकृत नियुक्तीची घोषणा इंडियन पोलीस मित्र भारतचे मुख्य संचालक डॉक्टर कृष्णदेव गिरी, मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड तसेच सचिव व समन्वयक ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवाल यांच्या संयुक्त स्वाक्षरीने करण्यात आली. या नियुक्तीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील कार्याला अधिक दिशा व गती मिळेल असा विश्वास संस्थेने व्यक्त केला. या निमित्ताने हेड ऑफिसमध्ये पार पडलेल्या कॉन्व्होकेशन कार्यक्रमात भाऊराव परीट यांना अधिकृत ओळखपत्र प्रदान करण्यात आले. नोडल ऑफिसर प्रकाश कदम यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड यांनी भाऊराव परीट यांच्या सामाजिक योगदानाची प्रशंसा करत त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.